कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यात थंडीचा कडाका वाढल्याने कोकणातील आंबा काजू बागायतदार खुशीत असल्याचे दिसून येत आहे. नवीन वर्षात थंडी कायम असल्याने आंबा आणि काजू झाडांना मोठ्या प्रमाणावरती मोहर आलाय. हा मोहर जानेवारीपर्यंत टिकून राहिल्यास यंदा आंबा तसेच काजू पीक मोठ्या प्रमाणात येईल. सध्या या आंबा आणि काजू झाडांवर औषध फवारणी सुरू आहे. यामुळे पुढील महिन्यापासून फळधारणा सुरू होईल.
थंडी यावर्षीची म्हणजे आता सुरुवात झालेली आहे ना, ती आंब्याला तर चांगल्यापैकी आहे. म्हणजे बरे जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के झाडं तर दिसतात मोहरलेली. थंडीमुळे तर एक मोठा फायदा होणार. आणि काजूला जर आता सं काजू पण सध्या बरे आहे, काजूला बुंद पण दिसते, सगळीकडे बऱ्याच ठिकाणी बुंद दिसते. पण आज बघितलं जर पाऊस पडला तरच थोडा काजूवर परिणाम त्याचा होणार आहे. बाकी आंब्याला आता काही होणार नाही. आम्ही हे तीन जातीचं औषध मारतो त्याच्यावर आणि आम्ही फवारणी करतो.